समागत्य तिष्ठं तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. करचरणकृतं कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा परार्धम विहितम विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. भगवंताने या पृथ्वीवर सगळ्या जीवाला जन्म दिलं. जसं 30 लाख प्रकाराचे वृक्ष आहेत, 27 लाख प्रकाराचे जीवजंतू आहेत, 14 लाख प्रकाराचे पक्षी आहेत, 9 लाख प्रकाराचे पाण्यातले जीव आहेत आणि 4 लाख प्रकाराचे अनन्य जीव आहेत. या सगळ्या 84 लाख योनीमधून फेडून हा मानव जीव, मौल्यवान जीव या पृथ्वीवर जन्माला आला. जन्माला आल्यानंतर फक्त जन्माला आला का हो? आला नाही, तर त्याच्याबरोबर त्याचे कर्म आले. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फले हेतुर्भू माते संगोऽस्त्वकर्मणि. पण हे कर्म या सगळ्या जीवाला आले, पण मानव जीवाला कर्माबरोबर त्याचा धर्म प्राप्त झाला. धर्म, पण तो धर्म कसा प्राप्त झाला ते त्याच्या कर्मावर अवलंबून आहे, हे विसरून चालत नाही. पृथ्वीवर 3 प्रकाराचे लोक जन्माला येतात. काही जन्माला येतात आणि ते सहज मरून जातात. दुसरं काहीतरी जन्माला येऊन आपल्या बुद्धीने साध्य करतात आणि ते जातात. तिसरे साध्य ठरूनच इथे जन्माला येतात. पहिला जीव म्हणजे तो अज्ञानी जीव आहे, फक्त कर्म आहे म्हणून जन्माला येतो, आपले कर्म करतो आणि तो जातो. दुसरा जीव हा साधकाचा जीव आहे, तो जन्माला येतो, आपल्या बुद्धीच्या मर्यादेमध्ये काहीतरी प्राप्त करतो आणि तो जातो. तिसरा जो जन्माला येतो तो संतांच्या विभूतीसारखा जन्माला येतो, ते म्हणजे महास्वामीजी आहेत असं म्हटलं तर वावगाव होणार. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा. ब्रह्मानंदम महास्वामीजींच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावार्तीतम त्रिगुणरहितम सद्गुरुम तम नमामि, सद्गुरुम तम नमामि. खर तर या सगळ्या गुणसंपन्न महास्वामीजीमध्ये आहेत, ते गुरुपदासाठी तत्पर आहेत, तेवढं गुरुपदासाठी तुम्ही आम्ही तत्पर आहोत का? आपण त्यांचे शिष्य म्हणतो, शिष्य म्हणतो, आपण तत्पर आहोत का? नाही महाराज. रामदास स्वामी असं म्हणतात, शिष्य कशा पाहिजे? शिष्य पाहिजे निष्ठावंत, शिष्य पाहिजे सुचिमंत, शिष्य पाहिजे नेमस्त सर्व प्रकारे. 7 वर्षाखाली महास्वामीजीचं अनुष्ठान चालू होतं शिवानभवन मंगल कार्यालयामध्ये. त्यावेळेस अनुष्ठान चालू असताना माझ्या वडिलांचं, माझ्या बाबांचं प्रवचन होतं तिथं. त्यावेळेस माझा वाढदिवस होतं. वाढदिवसानिमित्तानं मी महास्वामीजींचे आशीर्वाद घ्यायला गेलो होतो. गेल्यानंतर महाराज ज्यावेळेस माझे वडील प्रवचनासाठी उभारले, उभारल्यानंतर ते भर धर्मसभेमध्ये सगळ्या लोकांच्या समोर, मी तर खाली बसलो होतो, माझा वाढदिवस होता, सगळ्यांच्या समोर मुत्यांना म्हणाले महास्वामीजींना की महास्वामीजी हा लिंग पूजा तर करतो पण लिंग धारण करत नाही. हे सगळ्या धर्मसभेमध्ये सगळ्यांच्या समोर म्हणाले ते. मग मला 2 मिनिट खूप लाज वाटली. वीरशैव कुळामध्ये जन्मून मी लिंग धारणा करत नाही. मग महास्वामीजींनी त्या दिवशी माझ्याकडून शपथ घेतली धर्मसभेमध्ये. त्यांनी सांगितलं की आजपासून तुम्ही लिंग घातलंच पाहिजे. मग महास्वामीजी ज्या दिवशी म्हणले त्या दिवशी त्यांनी बऱ्याच गोष्टी आम्हाला नंतर सांगून गेले की लिंग घातल्याने काय काय होतं, काय होत नाही. मग मुद्दा मी आपल्या चरणासमोर सांगू इच्छितो, ज्या दिवशीपासून मी लिंग घातलो त्या दिवशीपासून माझ्या जीवनामध्ये भरपूर परिणाम आणि परिवर्तन झालं. दिव्यामध्ये तेल संपल्यानंतर परत दिवा लावून काय उपयोग? घरी चोरी झाल्यानंतर आता मी जागा राहतो म्हणून काय उपयोग? माझं वय सगळं निघून गेलं, आता मी विलास होतो म्हणून काय उपयोग? आणि तसं शेतामध्ये पाणी संपलं आणि आता मी कुळा आणि नांगर मारतो म्हणून काय उपयोग? तसं आपण जीवनभर या स्वामीजींच्या चरणाकडे बसलो पण आपण काही जरी शिकलो नाही तर या जीवनाचा काय उपयोग, मी असं सांगू इच्छितो. खरं तर माझे वडील म्हणतात, 1 लाख रुपयेने एक काम होतो, 1 लाख रुपयेने एक काम होतो, पण एका आशीर्वादाने 1 लाख काम होतात म्हणून महाराज महास्वामीजींच्या चरणाजवळ एवढीच मागणी करतो, म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझी या पाऊली, या कारणे मी सावली न संधी तुझी. आपण साधकांचे माऊली आहात, आपल्या चरणाजवळ सध्या सगळे विद्या फलीभूत होतात, म्हणून मी आपलं छत्र, आपला आश्रय मरेपर्यंत सोडणार नाही, म्हणून मी इथं सांगू इच्छितो. आपण या प्रवचन नसताना 2 शब्द बोलायची मला संधी दिली. महास्वामीजींच्या चरणी मी नतमस्तक होतो, दंडवत घालतो आणि त्यांना एवढीच मागणी करतो की आपलं कृपाछत्र माझ्यावर कायम, आमच्या कुटुंबावर, आमच्या परिवारावर, कारण की आमचं आणि स्वामीजींचं नातं एक आगळं आणि वेगळं आहे. इथं मी जास्त काही बोलणार नाही, महास्वामीजींच्या मुखातूनच आपण ऐका की आमचं नातं काय आहे. तर म्हणून जास्त मी काही बोलू इच्छित नाही. आपलं कृपाछत्र, आपला आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू द्या. मी एवढंच आपल्या चरणी मागू इच्छितो. माझ्या वाणीला विराम देतो. ओम शांती शांती शांती.